नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीसच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता police constable C P Mumbai जवळपास या ठिकाणी पाहू शकता एक लाख एकोणसाठ हजार एकोणपन्नास एवढे अर्ज आलेले आहेत. या ठिकाणी तुम्हाला दिनांकही दाखवतो, एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर पुढील घटक पाहू शकता तुम्ही विद्यार्थी मित्रांनो, S R P F unit वीस वरणगाव या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकोणसाठ हजार सातशे ऐंशी एवढे अर्ज आलेले आहेत. पुढील महत्त्वाचा घटकही तुम्ही पाहू शकता police constable S R P F group एक पुणे चौदा हजार दोनशे बावीस एवढा टोकन नंबर आहे आणि ॲप्लिकेशन नंबरही तेवढंच आहे. पुढील महत्त्वाच्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता police constable C P Pune city या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चौसष्ट हजार सहाशे पंचावन्न एवढे अर्ज आलेले आहेत. पुढील महत्त्वाचा घटक म्हणजे विद्यार्थी मित्रांनो नागपूर कारागृह जवळपास या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकसष्ट हजार पाचशे एक्केचाळीस एवढे अर्ज आलेले आहेत. त्याचबरोबर पुढील महत्त्वाचा घटक सी पी मीरा भाईंदर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पंचवीस हजार तीनशे बहात्तर अर्ज आलेले आहेत. फक्त मेलचे सांगतो, यामध्ये फिमेलचे अर्ज ॲड झालेत की नाही एवढं आपल्याला माहीत नाही, मेलचं हे आपल्याकडे अर्ज आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सी पी मुंबई रेल्वे सतरा हजार प्लस अर्ज गेलेले आहेत फक्त मेलचे. विद्यार्थी मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. तुमचा जास्त वेळ मी घेतलेला नाही. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका, कारण आपण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स देत असतो.